हॅलो मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला स्ट्रॉंग वुमनबद्दल सांगणार आहे. प्रत्येकजण एका स्ट्रॉंग वुमनला पाहून म्हणत असते की वाव, किती स्ट्रॉंग आहे.
म्हणत असते की वाव, किती स्ट्रॉंग आहे, किती इंडिपेंडंट आहे. पण त्यामागची कारणे त्यांना माहिती राहत नाही. एकतर महिलांना त्यांची परिस्थिती स्ट्रॉंग बनवते किंवा त्या स्वतः स्ट्रॉंग बनतात. काही परिस्थिती पाहून खचून जातात, तर काही परिस्थितीला पाहून किंवा परिस्थितीवर मात करून त्या परिस्थितीला आपली ताकद बनवतात. तुम्हाला असंच स्ट्रॉंग बनायचं असेल तर मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. स्ट्रॉंग वुमन कोणत्याही गोष्टी मनाला लावून घेत नाही, ती इग्नोर करते. कारण तिला माहिती असते की हर गोष्टीवर रिॲक्ट केलं तर मी स्वतःला कमजोर करील. तिला माहिती असते की कधी एकटं राहिलेलं बरं. हर गोष्टीचा जवाब देणे आवश्यक नाही आहे किंवा हर गोष्ट मनाला लावून घेणे सुद्धा आवश्यक नाही आहे. कोणी तिला कमी दाखवण्याचा प्रयत्न केला तर ती मनातल्या मनात हसते, कारण तिला माहिती असते की लोकांच्या कमी दाखवल्याने आपण कधीच कमी होत नाही, कारण आपली स्वतःची एक वेगळी ओळख असते. ती स्वतःला कमजोर समजत नाही किंवा ती तिच्या रंगावर किंवा लुक्सवर कुणी ताना मारला तर ती टेन्शन घेत नाही, कारण तिला माहिती असते की कुणाच्या ब्युटी किंवा स्टँडर्डला फुलफिल करायला आपण आलेलो नाही. आणि दुसऱ्यासोबत स्वतःला कम्पेअरसुद्धा करत नाही, कारण तिला माहिती असते की आपली व्हॅल्यू वाढवणे हे आपल्या स्वतःवर डिपेंड आहे. ती नेहमी स्वतःवर भरोसा ठेवते, दुसऱ्यावर नाही. कारण त्यांनी त्यांच्या जीवनात असे लोक बघितलेले आहे की त्यांनी प्रॉमिस केले पण निभवले नाही. त्यामुळे त्या स्वतःवर जास्त विश्वास ठेवतात आणि ती आपले प्रॉब्लेम कुणाला सांगत बसत नाही, तर स्वतः प्रॉब्लेमवर सोल्युशन शोधत असते. ती तिच्या गोलविषयी सिरियस असते. ती तिचे गोल पूर्ण करते, कुणावर डिपेंड राहत नाही आणि स्वतः स्वतःसाठी झटते. ती आपली कोणती गोष्ट स्वतंत्रपणे मांडते किंवा सांगते. तिला कुणाच्या नजरेत खूप चांगलं बनायचं नसते, कारण तिला माहिती असते की कुणाचं किती चांगलं केलं तरी लोक आपल्याला नावं ठेवतीलच. त्यामुळे ती तिची बाउंड्री जर कुणी क्रॉस करत असेल तर ती विरोध करते आणि आपल्याला ज्या गोष्टी पटत नाही त्या ती विरोध करायला करते. आणि कारण ती म्हणते की काही गुन्हा नाही विरोध, ती म्हणते की विरोध करणे काही गुन्हा नाही, तर तो आपला सेल्फ रिस्पेक्टचा सिम्बॉल आहे. स्ट्रॉंग वुमन एकटी राहते, तिला कोणाची जरूरत नसते. ती प्रत्येक काम एकटीच करते. ती स्वतःला वेळ देते, गोल्समध्ये क्लिअरिटी आणते आणि स्वतःमध्ये हर गोष्ट डेव्हलप करण्यावर भर देते. आणि तिला माहिती असते की एकटं राहणं कमजोरी नाही, तर ती आपली खूप मोठी ताकद आहे.
ती तिच्या इमोशनला कंट्रोल करते. इमोशन सगळ्यांनाच असते, पण स्ट्राँग वुमन इमोशनच्या हिशोबानं चालत नाही, तर ती इमोशनला आपल्या हिशोबानं चालवते. कारण तिला माहिती असते की हालात आपल्या कंट्रोलमध्ये नाही, पण आपण जर कंट्रोलमध्ये राहून हालात सुधरवू शकतो. ती हर दिवस स्वतःला देते आणि हर हर सकाळी उठून स्वतःला म्हणते की मला आज काहीतरी नवीन करायचं आहे किंवा नवीन गोष्टी चे करायच्या आहे. ती स्वतःला मोटिवेट करते आणि स्वतःची एक रचना किंवा प्रतिकृती उभी करते, कारण तिला माहिती असते की मी जर स्वतःची नाही झाली तर माझं कोणीच होणार नाही. अशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी स्ट्राँग वुमनमध्ये असते. Okay, thanks.